केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा अकोला दौरा पाहता जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधताना विरोधकांवर चांगलीच टीका केली. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे, संजय राऊत यांच्यावर निशाणा साधला. गृहमंत्री अमित शहा यांचा दौरा हा पक्षांतर्गत संघटनात्मक दृष्टिकोनातून असल्याचे त्यांनी सांगितले. अमित शहा यांचा अकोला दौरा हा संघटनात्मक दृष्टिकोनातून ठेवण्यात आला असल्याचं महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले. गृहमंत्री अमित शहा यांच्या कार्यक्रमाला जाण्यापूर्वी ते पत्रकारांशी बोलत होते. तर संजय राऊत यांच्या डोक्यात परिणाम झाला असून त्यांचं मानसिक संतुलन बिघडलं असल्याची टीका त्यांनी यावेळी केली. संजय राऊत यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीबद्दल बोलण्याची लायकी नसल्याचेही ते म्हणाले. महादेव जानकर शरद पवार सोबत जाणार नाही आणि बच्चू कडूंचं वक्तव्य म्हणजे बार्गेनिंग केल्यासारखं वाटत असेही पालकमंत्री विखे पाटील म्हणाले. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेवरही टीका केली. 2.5 वर्ष मुख्यमंत्री असून त्यांनी काय केलं असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
नाही, आता संघटनात्मक स्तरावरच्याच बैठका आहेत. आपले जे काही 5-6 जे क्लस्टर आहेत लोकसभेचे केलेले, तर प्रत्येक क्लस्टरने या लोकसभा मतदारसंघाचा ते आढावा घेणार आहेत की काय सद्यस्थिती आहे, काय तयारी आहे. नाही, तसं की राज्याची भूमिकाच आहे आमच्या महायुतीची की 45 पार करायची राज्यामध्ये, त्यामुळे त्याच्याकरता सगळ्या दृष्टीनेच तो आढावा त्यानिमित्तानं होणार आहे.
साई लोकसभेच्या दृष्टीनं काही उमेदवारांची चाचपणी सुद्धा या बैठकीत होणार आहे का?
नाही, आता कसं पक्ष पातळीवर सगळ्या प्रक्रिया चालू असतात, त्याच्यामध्ये आमचे पक्षाध्यक्षच त्याच्याबद्दल जास्त सांगू शकतील.
सर, संजय राऊतांनी म्हटलंय की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आधीच्या निवडणुकीमध्ये चौकीदार होते आणि आता परिवार फोडणारे झालेले आहेत, अशा पद्धतीची टीका केलेली आहे. पक्ष फोडणारे, परिवार फोडणारे नरेंद्र मोदी झालेले आहेत.
असं की संजय राऊतांना अजून पुष्कळ शिकायचं आहे. आदरणीय प्रधानमंत्र्यांच्यावर टीका करण्यापूर्वी आपली लायकी आहे का हा त्यांनी विचार केला पाहिजे ना. मागे अनेक वेळा आपल्याशी बोलताना सांगितलं की त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, त्यामुळे ज्यांचे मानसिक संतुलन बिघडलेले आहे त्यांच्या आरोपाबद्दल काय बोलायचं, काय प्रश्न आहे.
जरांगे म्हणतात मला कधी अटक होण्याची शक्यता, तशा पद्धतीचा अहवाल सरकारने तयार केलेला आहे. जरांगेची पत्रकार परिषद सध्या सुरू आहे.
असं की जरांगे पाटलांना मी अनेक वेळा आवाहन केलं आहे की आता सरकारने एक सकारात्मक भूमिका घेतलेली आहे, घटनेमध्ये टिकणारं, न्यायालयात टिकणारं आरक्षण 10% मराठा समाजाला दिलेलं आहे, त्यामुळे त्यांनी त्यांचं आंदोलन आता करण्याची आवश्यकताच आली नाही आता. त्यामुळे आता फक्त सगळ्यांनी मिळून हे न्यायालयामध्ये आरक्षण टिकण्यासाठी प्रयत्न करावेत असंच माझे खरं म्हणजे त्यांना आव्हान आहे.
BCCIचे अध्यक्ष जय शहा यांचा BCCIमध्ये काय योगदान आहे असा सवाल उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला आहे.
असे 2.5 वर्ष मुख्यमंत्री राहणारे गृहस्थ हे घरात बसून राहिलेत, त्यांचं योगदान काय होतं राज्याला, एकदा त्यांनी खुलासा करावा ना, बाकीच्यांची नंतर चर्चा करू आपण.
समन्वय जो आहे म्हणजे शिंदेच्या शिवसेनेसोबत आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत, तर त्यामुळे लोकसभेच्या उमेदवाराच्या यादीला विलंब होत आहे महाराष्ट्रात असं बोललं जातं.
नाही, असं काही नाही आहे. असं आहे की महायुतीमध्ये प्रत्येकाच्या मतदारसंघाचे किंवा त्यांचे जे काही स्ट्रेंथ्स आणि विकनेसेस ज्याला म्हणतो आपण, बलस्थानं कोणती आहेत, कमकुवत कुठं आहेत, याची चर्चा होणार ना. शेवटी आपण एकत्र काम करतोय, परंतु सगळ्यांचं एकच उद्दिष्ट आहे की 45+ जागा महाराष्ट्रामध्ये महायुतीला मिळायला पाहिजे, हीच आमचं उद्दिष्ट आहे.
निलेश लंके शरद पवारांच्या संपर्कात आहेत, लोकसभा लढवण्याची त्याची इच्छा आहे सुजय विखेंच्या विरोधात. काय नेमकं परिस्थिती आहे?
नाही, आता कोणाला कसं आहे, निवडणूक लढवण्याचे सगळ्यांनाच अधिकार आहेत, त्यामुळे त्याने निवडणूक लढवणं काय यात आश्चर्य वाटण्याचं कारण नाही आहे,
त्याची नाराजी दूर करणार तुम्ही?
काही कारण नाही आहे.
बच्चू कडूंनी
ते काही ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, तर ते अजितदादा समेत आलेले आहेत, अजितदादानेच ते ठरवायचे याच्यात काय करायचं आहे. पण असं आहे की लोकशाही प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला तो अधिकार आहे. आता काय त्याच्यात मी भाष्य करणं उचित नाही आहे. प्रत्यक्ष जेव्हा निवडणूक सुरू होईल त्यावेळी बोलू.
बच्चू कडूंनी पुन्हा इशारा दिलेला आहे, विधानसभेला आम्हाला जागा किती देणार, नाही तर आम्ही सत्तेतून बाहेर पडू.
<laughs> आता बच्चूभाईंच्या बद्दल मी बोलणं उचित नाही. मुख्यमंत्री ते बोलतात सातत्यानं, मार्ग निघेल असं वाटतंय.
महादेव जानकर पण नाराज आहेत.
त्या सगळ्या नाराजी मंडळींचं नाराजी काढण्याचे आम्हाला निश्चितपणे यश मिळेल. कारण प्रत्येक घटक हा आमच्या महायुतीच्या दृष्टीने महत्वाचा आहे.
काल माढा लोकसभेच्या संदर्भानं शरद पवारांनी महादेव जानकरांना हाक दिलेली आहे, साथ दिली आहे त्यांना.
जानकरांना.
एक जागा रासपला ते देऊ केलेली आहे, त्यांनी जानकरांनी आभार मानले. कुठेतरी तुमच्या महायुतीतला एक घटक पक्ष महाविकास आघाडीकडे जातोय.
मला वाटत नाही की जानकर साहेब महायुतीतून बाहेर पडतील.
बिल्डर आणि इंजिनियर सुनील हातेकर यांच्या विशेष प्रयत्नांनी 238 लक्झरियस फ्लॅटची भव्य टाउनशिप पवन पार्क. आपल्या बजेटमधील भव्य टाउनशिपमध्ये स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा. वेधशाळेच्या मागे, new Tapadia Nagar, Akola. 2 BHK luxurious flat ready पोझिशनमध्ये, low class project with high class features and amenities. पूर्ण टाउनशिपला कंपाऊंड वॉल व एकाच गेटमधून प्रवेश, कॉन्क्रीट रोड, स्ट्रीट लाईट्स, प्रशस्त garden, walking track, open gym, लहान मुलांची खेळणी, सर्व रूममध्ये कटनी मार्बल व ग्रॅनाइट किचन ओटा, आकर्षक kitchen trolley, dining table, RO water purifier, lights आणि कर्टन, ॲल्युमिनियम थ्री ट्रॅक खिडक्या, प्रीमियम दरवाजे, बाथरूममध्ये जगवार फिटिंग, गिझर, आकर्षक ब्रँडेड कलरिंग, ब्रँडेड लिफ्ट, ARD सिस्टमसह two bed mattress with one king size sofa set आणि full furniture, branded CPVC underground plumbing fitting, दोन सामान्य बोरवेल आणि टेरेसवर 70,000 लिटर क्षमतेची पाण्याची टाकी, टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग, नियमानुसार तळघरात पाण्याची RCC टाकी, लिफ्ट, बोरवेल आदींसाठी सोलर यंत्रणा व अजूनही बरेच काही. अधिक माहितीसाठी संपर्क सिद्धांत सुनील हातेकर, 8983115132. साईट व्हिजिट करिता QR code scan करा.